नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. आदर्श डोंगरगाव येथे 24/8/21 ते 31/8/21 पर्यंत श्री अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह कार्याचे कीर्तन होऊन झाले संपन्न. आदर्श डोंगरगाव, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे 24/8/21 ते 31/8/21 पर्यंत श्री अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह सुरू होता. आज कार्याचे कीर्तन होऊन श्री अखंड हरिनाम कीर्तनाची समाप्ती केली जाते. त्यानंतर महाभंडाऱ्याचे आयोजन केले होते. यावर्षी श्रावण सोमवार व श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त काल्याच्या कीर्तनाच्या वेळी दही हंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. दिनांक 24/8/21 रोजी अबप दिनेश महाराज कंचनपूरकर महाराज यांनी नामावरती कीर्तन केले. नाम कशासाठी घ्यावे, आज पहिला दिवस आहे, असे नामावरती दिनेश महाराज यांनी कीर्तनातून संदेश दिला. 25/8/21 रोजी अबप प्रल्हाद महाराज कळम सरेकर यांनी संस्कार कसे असावे याच्यावर कीर्तन केले. स्वयंपाकात रुची असावी, महिलेचे मन विचलित झाले तर मीठ जास्त होते, म्हणून संस्कार चांगले करावे. 26/8/21 रोजी अबप भूषण महाराज म्हाळसा पिंपळा यांनी हाताचे हस्तरेषेवर कीर्तन केले. सुखाचे व दुःखाचेही असतात हे कीर्तनात सांगितले. 27/8/21 रोजी हबप कोमलसिंग महाराज सुराणेकर यांनी मनावर कीर्तन केले. मन हे चंचल असू नये, मनावर ताबा असावा, मनावर सर्व आपले जीवन असते, असा चांगला संदेश दिला. 28/8/21 रोजी हबप गुलाबराव महाराज लोणकर यांनी दान करण्यावर कीर्तन केले. 29/8/21 रोजी हबप ज्योतिबाई महाराज उसवाड चांदवड यांनी आई वडिलांवर कीर्तन केले. आई वडील आपले दैवत असते. 30/8/21 रोजी अबप कन्हैया महाराज चंद्रकर यांनी कौरव पांडवावर कीर्तन केले. 31/8/21 रोजी अबप दिनेश महाराज कंचनपूरकर यांनी काल्याचे कीर्तन करून दही हंडी फोडण्याचा लाभ घेतला. कीर्तनाची समाप्ती करून महाभंडारा सुरू केला. तसेच डोंगरगावावर प्रेम करणारे दानशूर व्यक्ती भिकनदादा यांच्यातर्फे महाभंडाराचे आयोजन केले जाते. कंचनपूर येथील अनाथ मुलांचा संपूर्ण खर्च यांनीच उचललेला आहे. आदिवासी मुलांनाही दत्तक घेतले आहे. यावेळी माजी सरपंच प्रकाश पाटील, ग्रामस्थ व कीर्तनाचे आयोजक श्री अबप ग्रामस्थ मंडळ, श्री अबप श्री हरी भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, हरीश्वर मित्र मंडळ, जय बजरंग मित्र मंडळ आणि आदर्श डोंगरगाव यांनी आयोजित केले होते.
त्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपण येथे हरिभक्त पारायण कीर्तनी सप्ताह वर्ष 15व्या या निमित्ताने जमलो आहोत. मित्र, अखंड हरिनाम सप्ताह हा आपल्या गावात 15 वर्षापासून सुरू आहे. त्यांचं नियोजन आपल्या परिसरातील भूषण व विशाल खानदेशमध्ये परिचित असलेले त्या आपले आदरणीय दिनेश महाराज. मित्र, ते महाराज धुळे जिल्ह्याचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहेत. अत्यंत चांगलं त्यांचं नियोजन, त्यांच्या नियोजनाखाली आम्ही आज इथं आमच्या डोंगरगाव आदर्श डोंगरगाव इथं सप्त्याचं नियोजन केलं. महाराजांनी पहिल्या दिवशी नामावर कीर्तन केलं. महाराजांना आम्ही पहिल्या दिवशी सेवा दिली. त्या दिवशी महाराजांनी नामावर कीर्तन केलं. नामाचं महत्त्व मित्र महाराजांनी सांगितलं, नाम कशासाठी घ्यावं लागतं, कारण पहिला दिवस आहे. पहिला दिवस आपण नामावर कीर्तन का करतो? आपण कोणाच्याही घरी जायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा तो नंबर न सांगता त्याला नाव विचारावं लागतं, तेव्हा त्या नावावर त्या माणसाचं घर ओळखलं जातं. म्हणून आपण परमेश्वराला पहिल्या दिवशी भेटतोय म्हणून आपण नाव घेतलं पाहिजे, म्हणून ते नामावर महाराजांनी कीर्तन केलं. दुसऱ्या दिवसाची सेवा प्रल्हाद महाराजांची होती. प्रल्हाद महाराजांनी संस्कार, स्त्रीचे संस्कार कसे असले पाहिजे, स्त्रीने आपल्या घरात स्वयंपाक करतेवेळी स्त्रीने आपलं जे घर आहे ते आपण नेहमी ती स्वयंपाक करत असते, तर स्वयंपाकात म्हणजे रुची आढळली पाहिजे, स्वयंपाकामध्ये चविष्ट असं असलं पाहिजे. एखाद्या वेळेस तिचं मन इकडे तिकडे गेलं आणि मीठ जास्त कमी आधी पडलं तर तो स्वयंपाक बिघडत असतो. म्हणून महाराजांनी सांगितलं आपलं एक मन एक चित ठेवा आणि स्वयंपाकावर लक्ष असू द्या, म्हणजेच आपला स्वयंपाक स्वादिष्ट लागतो. आपला चित भंगलं तर आपला स्वयंपाक नुकसान होतं. याच्यावर मग आपल्या दुसऱ्या दिवशी सेवा झाली. तिसऱ्या दिवशी भूषण महाराजांनी हस्तरेषेवर कीर्तन केलं. हस्तरेषाचं महत्त्व पटवून दिलं. आपल्या हातावरच सर्व जीवन अवलंबून असतं, कारण की हातात ज्या रेषा आहेत त्या दुःखाच्या असतात, आपल्या स्वादिष्टसुद्धा असतात. आणि त्या दुःखाच्या रेषा आपण कीर्तनाला आलो, कीर्तनाची मजा घेतली, इथं आनंद लुटला तर ते रेषा नष्ट होऊ शकतात, दुःखद रेषा नष्ट होऊ शकतात, आपल्याला आनंद मिळतो. म्हणून आपण आनंद घेतला पाहिजे, याच्यातून आपलं उज्ज्वल भविष्य घडू शकतं असं महाराजांनी ते तिसऱ्या दिवशी सांगितलं. मित्र, चौथ्या दिवशी आपल्या इथं कोमल महाराजांचे कीर्तन होतं. त्यांनी मनावर भाष्य केलं. मन आपलं चंचल असू नये, मन आपलं स्थिर असायला पाहिजे असं कोमल सिंग महाराजांनी सांगितलं. कारण की मन आपण एक चित्त ठेवलं तर कुठेतरी आपल्याला आनंद मिळत असतो. कारण की आपल्याला हरिणचं उदाहरण दिलं. हरिणी संगीत वाजवत होती, संगीताची आवड होती हरिणीला आणि हरिणीची शिकार करण्यासाठी पारधी शेतात गेला तर ती हरिण जेव्हा येते संगीताच्या रूपाने, कारण तिला संगीताची आवड असते, म्हणून त्या हा हुशार असतो हा शिकारी आणि या शिकारीने जाळं मारलेलं असताना त्या हरिणला अटकवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून ती हरिण आली आणि त्या जाळ्यात अटकली, कारण तिचं एक चित मन फक्त संगीतावर होतं. म्हणून एक चित मन राहिलं तर मनुष्य कुणालाही अटकू शकतो. हरिणीला त्या शिकारीने बरोबर अटकवलं, कारण की एक चित हरिणीचं सुद्धा एक चित मन होतं आणि ते त्या संगीताच्या दिशेने ते हरिण चालले, तिला त्या जाळ्यात त्या हरणीला त्या शिकारीने त्या पारधीने अटकवलं. म्हणजेच म्हणून मनावर अत्यंत चांगलं असं ते सुरेख कीर्तन केलं. मित्र, पाचव्या दिवशी गुलाब महाराजने अत्यंत चांगलं आपल्या धर्ममंडपात या आपण धर्ममंडपात एक एक आपण एक एक रुपया दान केला तर आपल्याला 10 रुपये मिळतात असं गुलाब महाराजांनी सांगितलं. कारण की दान केल्याने माणूस मनुष्य मोठा मोठा होत असतो, म्हणून दान धर्म करा. सहाव्या दिवशी आपल्याकडे ज्योतिताई आल्या. मित्र, ज्योतिताईने सुद्धा सुरेख असं कीर्तन केलं. आई वडिलांवर कीर्तन केलं. आई वडील म्हणजे एक आपलं दैवत असतं. इंग्रजीत एक ओळ आहे, "There is no culture without agriculture." शेती सर्व समाजातील माणसाचं मूळ असतं. या ओळीनुसार आई वडील आपलं मूळ असतं आणि हे मूळ हरपलं तरी ते महाराजांनी अनाथ मुलं ज्यांना आई वडील नाहीत त्यांना विचारा, आई वडील नसले तर काय आपल्याला भोगावं लागतं. म्हणून मित्र, त्या ज्योतिताईने एक सुरेख असं कीर्तन केलं आहे. आपले आई वडील जिवंत असले पाहिजे, आई वडीलमुळे संस्कार घडत असतात, म्हणून आई वडिलांवर त्यांनी आपल्याला महत्त्व पटवलं. मित्र, शेवटच्या दिवशी आपल्या इथे कन्हैलाल महाराज यांनी कीर्तन केलं. मित्र, कन्हैलाल महाराजांनी सुद्धा चांगलं कीर्तन केलं. डोंगरगाव येथे हरिभक्त पारायण कीर्तन सप्ताह 15 वर्षे या निमित्ताने नेहमी दानशूर व्यक्तिमत्व भिकन दादा हे गावाला नेहमी जवळजवळ वर्षाला 1 ते 1.5 लाख खर्च करत असतात. त्यांनी एक अनाथ मुलगा या कंचनपूरच्या तो वारकरी समुदायामध्ये शिकत आहे, त्यांचे आईवडील वारले, त्या मुलाला दत्तक घेतला असून त्याचा सर्व खर्च जोपर्यंत तो एक कीर्तनकार होत नाही तोपर्यंत त्याचा खर्च आमच्या भिकनदाने उचलला आहे. नेहमी ते आजचा अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम त्यांच्या हस्ते 4-5 वर्षापासून भिकनदादा असतील, दादोबा असतील, ते अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम करत असतात. जे नेहमी गावाला काही दान धर्मामध्ये अग्रेसर असतात. डिजिटल शाळेमध्ये सुद्धा त्यांनी 5, 25, 30 हजार रुपये दिले. नेहमी मुलांना कपडे 100 मुले त्यांनी गावात दत्तक घेतले. त्या आदिवासी मुलांना कपडे वगैरे, पाट्या, पेन्सिल, त्यांना जेवण वगैरे सर्व खर्च देत असतात व गावाला नेहमी मदत करत असतात. आता त्यांच्या आईच्या नावाने ते एक आपल्या आमच्या गावाला एक मोठं प्रवेशद्वार बांधून देणार आहेत. दादाभाऊसुद्धा त्यांच्या आईच्या नावाने एक मोठं प्रवेशद्वार बांधून देणार आहेत. असे दानशूर व्यक्तिमत्व दादाभाऊ असतील, भिकनदादा असतील, यांचं फार मोठं योगदान आहे आणि गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने त्यांचा बी मोठा सिंहाचा वाटा आहे. असंच त्यांनी आमच्या गावाला देत राहावं अशी मी प्रेक्षकांना विनंती करतो. त्यांना सद्बुद्धी देऊ आणि ते देत राहतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले.